नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची राहणार आहे, कारण की मला माहीत आहे संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग लाभार्थी आलेले आहेत, त्याचबरोबर विधवा पेन्शनर्स महिला आल्या आहेत, ज्याबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, सर्व आपले नोव्हेंबर हप्त्याचे जे वितरण आहे हे केव्हा होणार याची वाट बघत आहेत. कारण की आता सात ते आठ दिवस झालेले आहे, अजूनही हा निधी त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला नाही आहे. तुम्हाला माहीतच असेल की तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक शासन निर्णय आलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की नोव्हेंबर महिन्याचं जे अनुदान आहे सर्व निराधार बांधवांचं, ज्यामध्ये की दिव्यांग आले, विधवा महिला आल्या, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आले, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आले, यांचे सर्वांचं जे अनुदान आहे ते आम्ही वर्ग केलेले आहे, त्याचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्यांच्यासाठी जे काही निधी असतो, जे काही अनुदान असतो ते अनुदान आता आम्ही त्यांना पाठवणार आहेत. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला होता. परंतु अजूनही आठ नऊ दिवस होत आले आहेत, अजूनही त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. मग हे पैसे का आलेले नाही आहेत, उशीर का होत आहे, सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये आणि कधीपर्यंत येणार हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत, जे त्यांचं पंधराशे रुपये त्यांना मिळत आहेत, ते वेळेवर सरकार त्यांच्या खात्यामध्ये टाकत आहे. परंतु एकीकडे बघसाल तर निराधार बांधवांना, ज्यांना की खरंच याची सर्वात जास्त गरज आहे, यांना मात्र सरकार झुलवत ठेवते. तुम्हाला माहीत असेल की पाच तारखेपर्यंत आपलं जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये यायला पाहिजे, अशा प्रकारचा शासन निर्णयसुद्धा सरकारनं काढलेला आहे. परंतु तरीही हा विलंब होत आहे, तोही सरकारकडूनच. कारण की आता सरकारनं तर निधी पाठवलेला आहे, त्यांचा निधी आहे त्यांच्याकडे आणि त्यांनी तुमच्यासाठी जे खास एक बँक अकाउंट एस बी आयमध्ये बनलेलं असते, ज्यामध्ये की सर्व निधी येतो, सगळ्या महाराष्ट्राचा निधी त्या एस बी आयच्या अकाउंटमध्ये जमा होतो आणि तिथून मग सर्व महाराष्ट्रातील जे काही निराधार बांधव आहेत, विधवा महिला आहेत, त्याचबरोबर दिव्यांग बांधव आहेत, वृद्धापकाळ योजनेचे बांधव असतील किंवा मग आपले श्रावणबाळ योजनेचे बांधव असतील, यांच्या सर्वांच्या जे बँक खाते आहेत, अकाउंट आहेत, त्यांच्या खात्यामध्ये तिथून तो वर्ग केला जातो किंवा टाकला जातो आणि तो पण डी बी टीच्या माध्यमातून ट्रान्सफर केला जातो. मग अजूनही हा पैसा आलेला नाही आहे. निधी तर एस बी आयच्या अकाउंटमध्ये आलेला आहे, त्यांनी वर्ग केलेला आहे, परंतु तिथून मात्र हा निधी जो आहे डी बी टी पोर्टलमार्फत सर्व निराधारांच्या बँक खात्यामध्ये अजूनही आलेला नाही आहे. मग आता हा का आलेला नाही आहे याबद्दल मी चौकशी केली असता तहसील कार्यालयातील जे काही आमचे संबंधित अधिकारी किंवा जे कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत संभर संपर्क केला असता त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की सर, अजूनही हा जो निधी आहे आमच्याकडे वर्ग करण्यात आलेला नाही आहे, आमच्याकडे पाठवण्यात आलेला नाही आहे. जर हा निधी आमच्याकडे पाठवण्यात आला असता तर आम्ही लगेचच सर्व निराधार बांधवांच्या खात्यामध्ये हा पैसा टाकलेला असता, परंतु त्यांच्याकडे अजूनही अद्यापही हा पैसा पाठवण्यात आलेला नाही. म्हणजेच की एस बी आयचं जे मेन अकाउंट आहे, ज्यामध्ये की सरकार जो निधी टाकतो तिथूनच हा जो निधी आहे आपल्यापर्यंत आलेला नाही, आपल्या डी बी टी पोर्टलपर्यंत आलेला नाही आहे. आता इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी आहे की काही जण असे म्हणत आहेत की खूप साऱ्या सोशल मीडियावर म्हणा, यूट्यूबवर म्हणा, असे व्हिडिओज आलेले आहेत की त्यामध्ये ते सांगत आहेत की लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे वितरणाचा जो कार्यक्रम चालू आहे त्यामुळं हा निधी आपल्याकडे पाठवण्यात आलेला नाही आहे. आता असं काहीही नाही आहे. बघा, लाडक्या बहीण योजनेचे संबंधित जे विभाग आहे तो विभाग आहे महिला व बाल कल्याण विभाग आणि या विभागामार्फतच लाडक्या बहीण योजना राबवली जाते आणि त्यांचे पैसे जे आहेत या विभागामार्फतच येत असतात. परंतु आपला जो विभाग आहे हा सामाजिक न्याय विभाग आहे आणि या सामाजिक न्याय विभागामार्फत आपले जे अनुदान आहे हे आपल्याला मिळत असतात. आता बघा, लाडकी बहीण योजनेचा विभाग वेगळा झाला, निराधार बांधवांचा विभाग जो आहे हा वेगळा झाला. आता यामध्ये लाडक्या बहिणींचे पोर्टल सुरू आहे आणि त्यांच्यामध्ये त्यांचे जे पैसे आहेत, जे वितरणाचा कार्यक्रम सुरू आहे, म्हणून मग आपल्याला मिळत नाही आहे, म्हणून आपल्याला उशीर होत आहे, हे म्हणणं चुकीचं आहे. कारण की आपला जो विभाग हा वेगळा आहे आणि आपल्या विभागामार्फत जे पैसे आलेले आहेत ते पैसे वेगळ्या एस बी आय खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात आणि तिथून तो पैसा आपल्या खात्यांमध्ये ट्रान्सफर केला जातो. तर हे साफ चुकीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की जे काही आचारसंहिता चालू झालेली आहे त्यामुळे सुद्धा हा उशीर झाला आहे असं म्हणण्यात येत आहे, परंतु असं काही नाही आहे. आचारसंहिता लागू असो किंवा नसो, परंतु आपला जो निधी आहे एस बी आयच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे, वर्ग झालेला आहे आणि तिथून फक्त आपल्या खात्यांमध्ये यायचा बाकी राहिलेला. आता हे यामध्ये हे जे काय नेमकं कारण आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही आहे की वर्ग का करत नाही आहे. तर होऊ शकते काहीतरी तांत्रिक अडचणसुद्धा असेल किंवा बँकेचे काही जे काही तांत्रिक अडचणी असतील, डी बी टी मार्फत त्यांना पैसे पाठवावे लागतात, तर त्यामध्ये सुद्धा काही तांत्रिक अडचणी येत असतील, अशा प्रकारातला काही प्रकार असेल, परंतु अद्यापही ते स्पष्ट झालेलं नाही आहे. आता एक गोष्ट इथं आणखीन लक्षात घेण्यासारखी आहे की जोपर्यंत आपल्या जे सामाजिक न्याय विभागाचं पोर्टल आहे किंवा वेबसाईट आहे तिथं त्या पोर्टलवर जोपर्यंत असा मेसेज येत नाही की आम्ही हे पोर्टल दोन दिवसासाठी बंद ठेवणार आहोत, कारण की सर्व निराधार बांधवांचं जे अनुदान वाटपाचा कार्यक्रम आहे तो चालू राहणार आहे आणि म्हणून हे दोन दिवस पोर्टल बंद राहणार आहे, तर अशा प्रकारचा मेसेजसुद्धा या वेबसाईटवर आलेला नाही आहे. मी दोन तीन वेळा तीन चार वेळा चेक केलं, आतासुद्धा हा व्हिडिओ बनवायचा अगोदर मी चेक केला आहे, परंतु अजूनही तो मेसेज आलेला नाही आहे. म्हणजेच की तो जोपर्यंत तो मेसेज आपल्या वेबसाईटवर झळकत नाही तोपर्यंत आपलं अनुदान हे काही सध्या येणार नाही आहे. परंतु जे तहसील कार्यालयामध्ये जे आमचे संपर्कातील कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यासोबत संपर्क केला असता त्यांचं असं म्हणणं आहे की हा निधी आमच्यापर्यंत अजूनही आला नाही, आमच्या पोर्टलपर्यंत अजूनही आलेला नाही आहे. जेव्हा हा निधी आमच्याकडे येईल तेव्हा तेव्हाच आम्ही हे जे अनुदान आहे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात करणार आहोत.
तर बघा, आणखीन एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की सर दहा तारखेपर्यंत म्हणजेच की सोमवारपर्यंत हे जे निधी आहे हे येणे अपेक्षित आहे आणि हा निधी जसा आपल्याकडे आला तसंच आम्ही सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा ट्रान्सफर करणार आहोत आणि दोन दिवसामध्ये हे जे अनुदान आहे हे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे आता इथं एक गोष्ट अशी लक्षात येते की हे जे अनुदान आहे हे आपल्याला सोमवारपासूनच येण्यास सुरुवात होणार आहे, कारण की हा काहीतरी तांत्रिक अडचणीची बाब ही तर असू शकते आणि म्हणूनच हा थोडा उशीर झालेला आहे, अन्यथा दुसरं कुठलंही कारण असं समोर दिसत नाही आहे जेणेकरून आपल्याला विलंब होणार आहे. आता बघा, मागच्या महिन्यामध्ये काही एक दोन सप्टेंबर महिन्याची गोष्ट आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा मग ऑगस्ट महिन्याची गोष्ट असेल तर त्यामध्ये जो एक सप्ताह चालू केला होता सामाजिक न्याय विभागानं, त्यामध्ये पाच तारखेला आप आपले जे पैसे आहेत हे येणं अपेक्षा अपेक्षित असताना पाच तारखेलाच त्यांचा जो सप्ताह होता हा चालू झालेला होता आणि त्या सप्ताहामध्ये पाच तारखेला एक विशेष कार्यक्रम राबवण्यात आलेला होता आणि त्यामध्ये की सर्व niradhar बांधवांचे ज्यांचे ज्यांचे काही डी बी टी ॲक्टिव्ह झालेलं नाही आहे किंवा मग कागदपत्रांची पूर्तता झाली नाही आहे तर त्यांची कागदपत्रांची पूर्तता करणं, त्यांचं डी बी टी ॲक्टिव्हि ॲक्टिव्हिटी करणं किंवा आणखीन काही प्रॉब्लेम असेल तर ती प्रॉब्लेम दूर करणं, अशा प्रकारचा कार्यक्रम पाच तारखेला ठेवण्यात आलेला होता, म्हणूनच तो उशीर झाला होता. परंतु आता या पाच तारखेला मात्र कुठलाही कार्यक्रम अशा प्रकारचा ठेवला नाही किंवा मग आणखीनही दुसरं काही काम त्या ठिकाणी झालेलं नाही, परंतु परंतु तरीही हा उशीर का झाला आहे याचं नेमकं कारण अजूनही मात्र निश्चित झालेलं नाही आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की नक्की आहे की येणाऱ्या सोमवारपासून म्हणजेच की दहा तारखेपासून हे जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे आणि हे जे डी बी टी किंवा मग जे आपलं पोर्टल आहे सामाजिक न्याय विभागाचं जे वेबसाईट आहे त्यावर हा मॅसेजसुद्धा शनिवारी झळकणार आहे असं मला वाटते. म्हणजेच की उद्या हा मॅसेज त्यांच्या पोर्टलवर झळकू शकतो आणि उद्यापासूनच होऊ शकते की हे जे अनुदान आहे आपल्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार. परंतु उद्या शनिवार आहे आणि रविवार आहे, दोन दिवसांची सुट्टी आहे, तर होऊ शकते की मग दहा तारखेलाच दहा तारखेपासूनच आपलं जे अनुदान आहे सर्वांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.